नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालना तालुक्यातील धानोरा येथील एका शेतकऱ्याला 25 लाखांच्या खंडणीसाठी धमकावणाऱ्या 5 आरोपींना मौजपुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. दरम्यान त्यांच्या ताब्यातून एक चारचाकी वाहनासह 9,80,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी रविवारी दिली आहे. मौजपुरी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत संशयित आरोपी गणेश तात्याराव श्रीखंडे, रामप्रसाद उर्फ बाळू दिगंबर शिंदे, आकाश अशोक घुले, विशाल उर्फ गजानन डोंगरे, आकाश तुकाराम रंधवे यांना जेरबंद केलंय. दरम्यान फरार आरोपी अनिकेत गोरख उकांडे आणि श्याम चव्हाण यांच्या मदतीने हा गुन्हा केला असल्याचं जेरबंद करण्यात आलेल्या आरोपींनी सांगितलं आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, पोलीस उपनिरीक्षक विजय तडवी, पोलीस कर्मचारी प्रकाश जाधव, चंद्रकांत पवार, ज्ञानोबा बिरादार, मच्छिंद्र वाघ, दिलीप गोडबोले, नितीन खरात, राजेंद्र देशमुख, भास्कर वाघ, सतीश गोफणे, नितीन कोकणे, प्रदीप पाचरणे, अविनाश मांटे, धोंडीराम वाघमारे, प्रशांत मस्के, सदाशिव खैरे, कैलास शिवणकर यांनी केली आहे.
मौजपुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील धानोरा येथील वीटभट्टीचा व्यवसाय करणारे इसम नामे निवृत्ती तांगडे, राहणार धानोरा, हे दिनांक 21 तारखेच्या रात्री त्यांच्या राहते घरी घराच्या बाहेर झोपलेले असताना अज्ञात काही इसमांनी त्यांना राहते घरून उचलून नेऊन त्यांच्या गाडीमध्ये बसून जालना मंठा हायवेवरती 1 ते 2 तास फिरवून त्यांच्या खिशातील रोख रक्कम 15,000 व इतर साहित्य काढून घेतले व उद्या रोजी जर 25 लाख रुपये आम्हाला खंडणी स्वरूपात दिले नाही तर तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना नातलगांना जीवे ठार मारू अशा स्वरूपाची धमकी देऊन त्यांना पुन्हा घोडेगाव पाटी या ठिकाणी आणून सोडले होते. सदरबाबत मौजपुरी पोलीस स्टेशन येथे सदर फिर्यादी याने येऊन हकीकत सांगितल्यानंतर तत्काळ सदर प्रकरणी मौजपुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि गुन्हा दाखल केल्यानंतर जालना मंठा हायवेवरील टोल नाका व इतर ठिकाणावरील CCTV footage तसेच तांत्रिक विश्लेषण केलं असता त्यामध्ये काही संशयास्पद वाहनांच्या हालचाली मिळून आल्या होत्या. सदरबाबत मौजपुरी पोलीस स्टेशन येथे मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सदर गुन्हा हा रामनगर व परिसरातील इसम नामे गणेश तात्याराव श्रीखंडे, रामप्रसाद उर्फ बाळू दिगंबर शिंदे, त्याचबरोबर आकाश अशोक घुले राहणार मुकिंदपूर नेवासा फाटा अहमदनगर, विशाल उर्फ गजानन डोंगरे राहणार सावरगाव हडप, तसेच आकाश तुकाराम रंधवे राहणार हडप हे व त्यांच्यासोबत गुन्ह्यातील इतर 2 आरोपी नामे अनिकेत गोरख उकांडे राहणार अकोळनेर अहिल्यानगर व श्याम चव्हाण राहणार साळेगाव तांडा हल्ली मुक्काम सरस्वती नगर जालना यांनी सर्वांनी मिळून केलेलं असल्याचे निष्पन्न झाले. पैकी गुन्ह्यातील एकूण 5 आरोपींना अटक करण्यात आलेली असून त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्यांची 4 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. सदर इसम हे वीटभट्टीचा व्यवसाय करणारे आहे. त्यांचे आर्थिक देवाणघेवाणीचे व्यवहार असतात आणि त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात रक्कम आहे अशी कोणीतरी यांच्यापैकीच एकाने माहिती दिली आणि त्या माहितीवरून सदर इसमांनी सदर आरोपींनी नमूद फिर्यादी यांना रात्रीच्या वेळेस अपहरण करून 25 लाख रुपये खंडणीची मागणी केलेली होती. गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्यांची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी परतूर श्री चौरे साहेब, तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव साहेब यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः पोलीस स्टेशनकडील PSI Shri Vijay Tadvi, PSI Shri Jadhav, PSI ASI Shri Chandrakant Pawar, Dnyanoba Biradar, Machhindra Wagh, Dilip Godbole, Nitin Kharat, Rajendra Deshmukh, Bhaskar Wagh, Satish Gopane, Nitin Kokane, Pradeep Pacharne, Avinash Mante, Dhondiram Waghmare, Prashant Maske, Sadashiv Khaire, Kailas Shivankar व स्थानिक गुन्हे शाखेकडील तांत्रिक विश्लेषणाचे कामकाज पाहणारे सागर बाविशकर अशा सर्वांनी मिळून केलेली आहे. आणि त्याचबरोबर नागरिकांना त्याचबरोबर व्यापारी बांधवांना आवाहन करण्यात येत आहे की अशा स्वरूपाचे जर कोणी खंडणी मागणी करीत असेल किंवा कुठल्याही प्रकारचे गैरकृत्य करत असेल तर कृपया आपण जालना पोलीस दलाशी त्याचबरोबर मौजपुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी संपर्क करावा. आपणास योग्य ती कायदेशीर मदत करण्यात येईल. धन्यवाद.
जालना शहरातील गांधी चमन ते रेल्वे स्थानकापर्यंत रस्त्याच्या मधोमध मुरुम माती आणून टाकणाऱ्या काही सामाजिक कार्यकर्ते आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी गांधीगिरी करत मुरुम माती आणून टाकली आहे. त्यांचे जालन्यातील नागरिकांनी अभिनंदन करत आभार व्यक्त केले.
जालना शहरातील गांधी चमन ते रेल्वे स्थानकापर्यंतच्या रस्त्याच्या मधोमध गांधीगिरी करत काही सामाजिक कार्यकर्ते आणि कॉन्ट्रॅक्टर यांनी मुरुम माती आणून रोडच्या मधोमध टाकण्यात आली. या डिव्हायडरच्या खड्ड्यामध्ये हा रस्ता सामान्य नागरिकांसाठी अधिक धोकादायक बनला होता. वारंवार या रस्त्यावर ॲक्सिडेंट होत होते. आता या रस्त्यावर मुरुम माती आणून टाकण्यात आले असून खड्डे बुजवण्यात आले आहे. मात्र या माती आणि मुरुम आणून टाकणाऱ्यांना महानगरपालिका प्रशासन नोटीस बजावणार असल्याचं महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. याविषयी काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यावर नागरिकांनी संबंधित सामाजिक कार्यकर्ते आणि कॉन्ट्रॅक्टर यांचे मनापासून आभार व्यक्त केले, तर पालिका प्रशासनाला ताशेरे ओढले आहेत. यापूर्वी या रस्त्यावर जो काही आठवडी बाजार भरत होता तो या डिव्हायडरच्या खड्ड्यामुळे भरत नव्हता, तो आता इतरत्र भरवला जात आहे. त्याचबरोबर या रस्त्याच्या मधोमध अनेक विद्युत खांब रस्त्याच्या मध्येच असल्यामुळे या रस्त्यावर मोठे अपघात होऊ शकतात. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने हे विद्युत खांब लवकरात लवकर हटवले पाहिजे अशी मागणी सुद्धा यावेळी सर्वसामान्य नागरिकांनी बोलताना व्यक्त केली.
आणि आता काही काय गांधी चमन आणि रेल्वे स्टेशनवर जे काय डिवायडर होतं त्यामध्ये मुरुम आणून टाकलाय, काय सांगाल?
हे काम चांगलं केलं. काय लोकांची गांधीगिरी हे करून आणि इथं खूप ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मध्ये पोलच्यामुळं पण ॲक्सिडेंट झाले. नगर परिषद जाग येत नाही, काही नाही. आम्ही खूप वेळा यांना सांगितलं की हे रोड हे करा, खड्ड्यात पडले, हे मुरुम आता टाकला आहे, डिवायडर केले नाही, काही नाही. काम त्यांनी चांगलं केलं, पण इथं ॲक्सिडेंट झालेलं आहे. मी स्वतः खड्ड्यात पडलो होतो गाडी घेऊन. माझ्याकडे ते प्रूफ पण आहे दवाखान्याचं. पण हे तरी नगर परिषदला जाग येत नाही. शिव येतात जातात, कर्मचारी येतात जातात, तरी त्यांना ते डिवायडर दिसले नाही. आणि शेवटी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी मुरुम टाकला, त्या हे तरी चांगलं काम केलं त्यांनी.
8 एप्रिलपासून जालन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेला सुरुवात होणार आहे. या व्याख्यानमालेत श्रीरंजन आवटे, संजय आवटे, चंद्रकांत झटाले, रजिया सुलतान, देवेंद्र इंगळे विचार मांडणार असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. सुवर्ण महोत्सवी वर्षाकडे वाटचाल करणाऱ्या जालना शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेस मंगळवारी 8 एप्रिल 2000 पासून सुरुवात होणार आहे. सलग 5 दिवस चालणाऱ्या या व्याख्यानमालेत श्रीरंजन आवटे, संजय आवटे, चंद्रकांत झटाले, रजिया सुलताना, देवेंद्र इंगळे आदी महाराष्ट्रातील ख्यातनाम लेखक, विचारवंत आपले विचार मांडणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेच्या आयोजनाबाबत पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना व्याख्यानमालेचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी आदमाने म्हणाले की 9 एप्रिल 1978 साली सुरू झालेली जालना शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला यंदा 48व्या वर्षात पदार्पण करत आहे. महाराष्ट्रात ऐतिहासिक ठरलेल्या या व्याख्यानमालेत महाराष्ट्रासह देशभरातील ख्यातनाम लेखक, विचारवंत मंडळींनी उपस्थित राहून प्रबोधन केलं आहे. ही व्याख्यानमाला 47 वर्षांपासून तळागाळातील समाज घटकांपर्यंत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह महापुरुषांचे परिवर्तनवादी विचार पोहोचवण्याचे कार्य करत आहे. 48व्या वर्षात पदार्पण करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेस 8 एप्रिलपासून सुरुवात होत आहे. 8 एप्रिल ते 12 एप्रिल दरम्यान सायंकाळी 7 वाजता जालना शहरातील अंबड रोडवरील नूतन वसाहत भागात असलेल्या स्वामी विवेकानंद हायस्कूलच्या प्रांगणात या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. आयोजित या पत्रकार परिषदेत व्याख्यानमालेचे अध्यक्ष शिवाजीराव आदमाने, व्याख्यानमालेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर विजय कुमठेकर, ज्येष्ठ सामाजिक नेते advocate BM Salve, advocate Brahmanand Chavan, Sudhakar Ratnaparkhe, Ashok Sable, Subhash Gadge, Babanrao Ratnaparkhe, Ram Gaikwad, Ashok Ragade, Mirza Afsar, advocate Rahul Admane, advocate Siddharth Chavan, Navnath Lokhande आदींची उपस्थिती होती.
आयोजन करण्यात आलं होतं, काय भूमिका होती आज?
आज दिनांक 31/4/2025 रोजी मधुबन हॉटेल येथे पत्रकार परिषद घेण्याचं आयोजन असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला ही गेले 47 वर्ष या जालना शहरामध्ये सुरू आहे. या व्याख्यानमालेचे अध्यक्ष म्हणून मी ॲडव्होकेट आदमाने, सचिव म्हणून डॉक्टर प्राध्यापक कुमटे सर हे या ठिकाणी आहेत. आणि या व्याख्यानमालेचं वैशिष्ट्य असं आहे की 48 वर्ष सातत्याने सुरू असणारी ही व्याख्यानमाला, या व्याख्यानमध्ये व्याख्याते इंटरनॅशनल लेवलचे व्याख्याते येऊन परिवर्तनवादी चळवळीवर भाष्य करतात. इथल्या तमाम आंबेडकरी चळवळ आणि इथल्या जो OBC टप्प्याचा समाज आहे या समाजाला देखील हे प्रबोधन व्हावं आणि बाबासाहेबांचे विचार, फुल्यांचे विचार, शाहू महाराजांचे विचार या महाराष्ट्राच्या या जिल्ह्याच्या समतावादी माणसाकडे जावेत हा उद्देश ठेवून ही व्याख्यानमाला काम करते. या व्याख्यानामध्ये प्रख्यात व्याख्याते आपण या 5 दिवसाच्या सत्रामध्ये बोलवलेले आहेत. प्रथमतः श्रीरंजन टकले सर, आवटे सर हे पुण्याचे दैनिक लोकसत्ताचे वृत्तसंपादक आहेत.
आवटे. विशेष त्यांचा विशेष
त्यांचा विषय आहे भारतीय संविधान आणि आपलं I card, अशा प्रकारचं त्यांचा विषय आहे. या दुसरे वक्ते आमचे संजय आवटे, दैनिक लोकमतचे मुख्य संपादक पुणे, यांचा विषय आहे चला उभारू या नवी पिढी, आंबेडकरी विचाराची नवी पिढी कशी उभारता येईल हा त्यांचा विषय आहे. तिसरं पुष्प आहे चंद्रकांत झटाले, हे अकोल्याचे प्रख्यात लेखक आहेत. यांचा विषय आहे स्वयंघोषित देशभक्तीचे वास्तव, या त्यांचा विषय असा आहे. आणि चौथे पुष्प जे गुंफणार आहेत रझिया सुलताना, ह्या अमरावतीच्या प्रख्यात लेखिका आहेत. त्या स्त्री समजून घेताना त्यांचा विषय आहे. आणि पाचवं जे सत्र आहे शनिवारचं 12 तारखेचं, ते डॉक्टर देवेंद्र इंगळे, ते आंबेडकरी चळवळीचे विचारवंत आहेत, जळगावचे आहेत आणि आंबेडकरी चळवळ पुनर्स्थापनाची दिशा हा त्यांचा मुख्य विषय आहे. आणि शेवटच्या 13 तारखेचं जे विषय आहे ते सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात, भीमगीताचा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येणार आहे. यासाठी माननीय चेतन लोखंडे नाशिक हे प्रसिद्ध गायक झी आयोजक आहेत. तर हे अशा प्रकारचं हे 6 दिवसाचं सत्र या ठिकाणी होणार आहेत. आम्ही आपल्या माध्यमातून प्रसारमाध्यमात आपल्या इथल्या सगळ्याच समाजाला, आंबेडकरी समाज, बहुजन समाजाला या ठिकाणी विनंती करणार की हे प्रबोधनाच्या कार्यक्रमाला आपण निश्चितपणानं उपस्थित राहावं, एवढी विनंती करण्यात येत आहे. हे सत्र दिनांक 8 ते 13पर्यंत चालणार आहे आणि हे सत्र स्वामी विवेकानंद शाळा नूतन वसाहत जालना या ठिकाणी सायंकाळी 7 वाजता तर रात्री 10 वाजेपर्यंत हे सत्र चालणार आहे. तर आपल्या माध्यमातून आम्ही त्या तमाम जनतेला या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. बस एवढंच या निमित्तानं बोलतो.
रमजान ईद सणाच्या पार्श्वभूमीवर आज रोजी मोतीबाग ईदगाह येथे सामुदायिक नमाजचे पठण करून मोठ्या उत्साहात मुस्लिम बांधवांनी ईदचा सण साजरा केला आहे. मोतीबाग ईदगाह येथे आज रोजी मुस्लिम बांधवांच्या वतीने सार्वजनिकरित्या नमाजचे पठण करून मोठ्या उत्साहात ईदचा सण साजरा केला आहे. ज्या रमजान महिन्यामध्ये गेल्या महिनाभरात जे काही उपवास केले आणि ईश्वराकडे दुआ मागितली जाते की आपल्या देशभरामध्ये, आपल्या राज्यामध्ये आणि आपण ज्या ठिकाणी वास्तव करतो अर्थात आपल्या जालन्यामध्ये अमन आणि शांती राहू दे, सगळ्यांना आरोग्य आणि बरकत मिळू दे, ही जी प्रार्थना ईदच्या दिवशी ते ईश्वराला स्मरण करून सामुदायिकरित्या नमाजचे पठण करतात, त्यांची ती एकाग्रता, त्यांनी केलेले संदेश या सर्व गोष्टींमधून खूप काही शिकण्यासारखे आहे. आज रोजी मोतीबाग येथे ईद सणाच्या निमित्ताने जमलेल्या सर्व मुस्लिम बांधवांनी मोतीबाग येथील ईदगाहमध्ये नमाजचे पठण करून एकमेकांना गळाभेट घेत ईद सणाच्या एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार अर्जुनराव खोतकर, जालन्याचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, माजी आमदार अरविंद अण्णा चव्हाण, ज्येष्ठ नेते इक्बालजी पाशा, मोतीबाग ईदगाहचे मुतवल्ली शहा आलम खान, जालना तहसीलदार छाया पवार, नंदकिशोर जांगडे, राजेंद्र राख, शेख महमूद, गणेश सुपारकर, रवींद्र तौर आदी उपस्थित मान्यवरांनी मुस्लिम बांधवांना गुलाब पुष्प देऊन ईद सणाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर यावेळी पोलीस दलाच्या वतीने सुद्धा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावर्षी सण उत्सव एकत्र आल्यामुळे सर्व समाजाने खेळीमेळीच्या वातावरणात आपापले सण उत्सव साजरे करावे. या सण उत्सवात कुठल्याही प्रकारचे गालबोट लागू न देता हे सण साजरे करावेत असे आवाहन यावेळी जालन्याचे पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सर्व समाज बांधवांना केलं आहे.
या ठिकाणी ईद आपण साजरी केलेली आहे, शुभेच्छा दिल्या आहेत बांधवांना.
मी सर्वप्रथम आपल्या जालन्यातील सर्व मुस्लिम बांधवांना ईदीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या रमजान ईदमध्ये गेले महिनाभर ही मंडळी इबादत करतात, रोजा ठेवतात आणि अल्लाकडे दुवा मागतात की आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या जालन्यामध्ये अमन आणि शांती राहू दे आणि सगळ्यांना आरोग्य आणि बरकत मिळू दे. ही जी प्रार्थना ईदीच्या दिवशी ते अल्लाला स्मरून करतात, ते सामुदायिकरित्या आणि ते सुद्धा एवढं मोठं पठण, मी त्यांची नमाज पडताना पाहत होतो. त्यांची एकाग्रता, त्यांनी केलेले संदेश त्याच्यातून खूप काही शिकून देतात आपल्यासारख्याला की एक आमचा मुस्लिम समाजाचा बांधव हा आज आपल्या देशाची अमन शांती त्याच्यासाठी दुवा करतो आणि सामुदायिक दुवा करतो. ही फार मोठी गोष्ट आपल्या देशामध्ये, लोकशाहीमध्ये आहे. मी सर्व समाज बांधवांच्या वतीने, सर्व मुस्लिम बांधवांना जालना लोकसभा मतदारसंघाच्या वतीने या रमजान ईदीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
काय शुभेच्छा द्याल?
आज ईदच्या नमाज आता नुकतीच जालना शहरामध्ये खूप हर्षोल्लासमध्ये पार पडला आहे. सर्व नागरिकांना ईदच्या पावन त्योहारच्या निमित्ताने पोलीस दलाच्या मार्फतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. पोलिसांनी या त्योहारामध्ये सगळी पेट्रोलिंग असो, फिक्स पॉईंट असो, सर्व आम्ही लावलेले आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने हा त्योहार इथं सर्व सुरू आहे आणि सर्वांना परत एकदा जालनाकरांना ईदची शुभेच्छा देतो.
सर, आता सण उत्सवाच्या काळात काय आव्हान वगैरे कराल?
आता सगळे सण उत्सव सुरूच आहे. काल गुढीपाडवा होता, आज ईदचा त्योहार आहे, परत आता 6 तारीखला रामनवमी आहे, मध्ये पण त्योहार आहे. तर सर्व समाजाने सर्व त्योहार हसी खेळीच्या वातावरणामध्ये राहील अशी आशा आहे. त्यासाठी आमची सर्व जो काही पोलिसांची तयारी असते ती तयारी आहे आणि आपल्या जालनाचा एकदम सर्वांनी एक दुसऱ्याच्या त्योहारामध्ये सामील होऊन असाच चांगला वातावरणामध्ये सर्व त्योहार पार पडतील अशी अपेक्षा करून सर्वांना शुभेच्छा देतो.
कर्जमाफीसाठी स्वाभिमानने तहसील कार्यालयावर काळी गुढी उभारून आंदोलन केलंय. पाडव्याच्या नवीन वर्षाच्या मुहूर्तावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तहसीलदार कार्यालयावर काळी गुढी उभारून सरकारचा निषेध केलाय.
निवडणुकीमध्ये महायुती सरकारने आमचे सरकार आल्यावर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असे आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभेत जाहीर केलं होतं. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करता येणार नाही, 31 मार्चच्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांनी कर्जाची रक्कम बँकेमध्ये जमा करावी असे वक्तव्य केल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते मयूर बोर्डे यांनी शेतकरी आणि कार्यकर्त्यांना घेऊन अजित पवार सरकारचा निषेध म्हणून जाफराबाद तहसील कार्यालयावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त असताना काळी गुढी उभारून निषेध केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे शेतकऱ्यांनी पिकवलेलं अन्न खातात, त्याची थोडी तरी लाज राखा अशा कडक शब्दात मयूर बोर्डे यांनी अजित पवारांचा समाचार घेतलाय. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करा, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन महाराष्ट्रात उभं करू असा इशारा मयूर बोर्डे यांनी सरकारला दिलाय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त असताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी तहसील कार्यालयावर आक्रमकपणे जाऊन काळी गुढी उभारली. सरकारच्या विरोधात आणि अजित पवार यांच्या विरोधात मोठ्या घोषणा यावेळी कार्यकर्त्यांनी दिल्या. कर्जमाफी ही आमच्या हक्काची आहे, सरकारमधील अनेक मंत्र्यांनी असा शब्द दिला होता, तो त्यांनी पाळावा, अन्यथा आम्ही शेतकरी घेऊन रस्त्यावर उतरू, सरकारला घाम फोडू असा पवित्रा उपस्थित कार्यकर्त्यांनी यावेळी घेतलाय. याप्रसंगी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार मंगेश साबळे यांनी निवेदन स्वीकारले. तसेच API Pawar Saheb, API Tayde, Mahesh Vaidya Pathade यांच्यासह मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष सुदाम शेवत्रे, तालुका अध्यक्ष समाधान गाढवे, तालुका उपाध्यक्ष आकाश मुरकुटे, विधानसभा संपर्क प्रमुख गणेश मुरकुटे, तालुका उपाध्यक्ष राजू बनकर, तालुका अध्यक्ष विद्यार्थी अमोल कन्नर, तालुका संपर्क प्रमुख प्रदीप नरवडे, तालुका प्रवक्ते विष्णू कदम, शिस्तपालन समितीचे अध्यक्ष रामदास शेवत्रे, समाधान गायकवाड, रमेश बोर्डे, ज्ञानेश्वर सरोदे, रामू जाधव यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोंदी पोलिसांनी वाळू माफियांविरोधात कारवाई करत 5 आरोपींना जेरबंद केलंय. शिवाय त्यांच्या ताब्यातून 21,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जालना जिल्ह्यातील गोंदी पोलिसांनी वाळू माफियांविरोधात गोदावरी नदीपात्रात अवैध वाळू उत्खनन केल्याप्रकरणी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणात हायवा चालक आणि लोकेशन देणाऱ्या 5 जणांना गोंदी पोलिसांनी जेरबंद केलंय. त्यांच्या ताब्यातून 21,35,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. सिद्धेश्वर फाटा परिसरात ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी राहुल राजू राठोड, संतोष ज्ञानेश्वर भूमकर, विलास कल्याण चौरे, मनोज तुळशीराम वैद्य यांना अटक केली आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस उपनिरीक्षक किरण हिवाळे, अशोक नागरगोजे, वैजनाथ काळे, सचिन साळवे यांनी केली आहे.
श्री कालिका देवी संस्थान हेलस येथे 42व्या वार्षिक यात्रा उत्सव कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. या प्रसंगी आमदार बबनराव लोणीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मंठा तालुक्यातील हेलस येथे श्री कालिका देवी संस्थानच्या 42व्या वार्षिक यात्रा उत्सव कार्यक्रम प्रसंगी आमदार बबनराव लोणीकर हे होते. यावेळी श्री कालिका देवी मंदिर संस्थानच्या 42व्या वार्षिक यात्रा उत्सव निमित्त आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते देवीची महाआरती करण्यात आली. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे मंठा तालुका अध्यक्ष सतीश निर्वळ, गोपाळ काटकर, संस्थानचे अध्यक्ष सतीश तळणीकर, विलास वानरे, कैलासराव बोराडे, विलास घोडके, सरपंच नामदेव बनसोडे, बाला दहीभाते, भरत दहीभाते, कैलास खराबे, केशव खराबे, सुभाष दहीभाते, कृष्णा खराबे, भगवान खराबे, कैलास चव्हाण, रमेश वाघमारे, शंकरराव हेलसकर, वर्धमान कासार, ज्ञानेश्वर हेलसकर, पंढरीनाथ हेलसकर, नारायण कुंभकर्ण यांच्यासह अनेक मान्यवर, पंचक्रोशीतील नागरिक, गावकरी आणि माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.